नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या एस के एज्युकेशन या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर आणि आपल्या Polity P Y Q कोर्समध्ये. आजच्या भागामध्ये आपण दिनांक तीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये Polity चे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा अनालिसिस करणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या एस के एज्युकेशन या ॲप्लिकेशनवर एक Polity P Y Q course सुरू केलेला आहे, ज्याबद्दलची सर्व डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? पहिला प्रश्न महाधिवक्त्यांबद्दल विचारलेला आहे आणि असत्य इनकरेक्ट सेंटेन्स आपल्याला विचारलेला आहे. पहिलं विधान बघा, महाधिवक्त्यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. जे महाधिवक्ता असतात या महाधिवक्त्यांची नियुक्ती कलम एकशे पासष्ट नुसार भारताचे राष्ट्रपती करत नाही, तर संबंधित राज्याचे राज्यपाल करत असतात. आणि म्हणून हे पहिलं जे विधान आहे हे पहिलं विधान चुकीचं आहे. आणि याबद्दलचं भारतीय संविधानामध्ये जे आर्टिकल आहे ते आहे आर्टिकल एकशे पासष्ट, त्याचं आहे पहिलं उपकलम. या आर्टिकल एकशे पासष्टच्या पहिल्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे की संबंधित राज्याचे जे राज्यपाल आहे ते राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी अर्हता प्राप्त असलेली जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीची निवड महाधिवक्ता म्हणून करू शकतात. हे कुठे सांगितलेलं आहे तर कलम एकशे पासष्टच्या पहिल्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे. महाधिवक्त्यांबद्दल जर आपण विचार केला तर यांच्याबद्दल फक्त एकच कलम आहे एकशे पासष्ट आणि त्यांचे तीन उपकलम आहे. कलम एकशे पासष्ट उपकलम एक, कलम एकशे पासष्ट उपकलम दोन, कलम एकशे पासष्ट उपकलम तीन. आता आपण हळूहळू बघूया पुढच्या उपकलमांमध्ये काय सांगितलेलं आहे. राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबींवर ते राज्य सरकारला सल्ला देतात. आता या ठिकाणी शब्द बघा, राज्यपाल वापरलेला आहे म्हणून बरोबर आहे की राज्यपाल त्यांना जे काही संदर्भित करतील अशा सर्व कायदेशीर बाबींवर ते राज्य सरकारला सल्ला देण्याचं काम करतात महाधिवक्ता. हे कुठे सांगितलेलं आहे? कलम एकशे पासष्टच्या दुसऱ्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून दुसरं विधान जे आहे दुसरं विधान बरोबर आहे. पुढे बघा, राज्यपालांनी, इथे राज्यपालांनी शब्द वापरलेला आहे. पुढे बघा, राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेले कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी इतर कर्तव्य ते पार पाडतात. हे देखील विधान कसं आहे? बरोबर आहे की राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली इतर कायदेशीर वैशिष्ट्ये, कायदेशीर हा शब्द फार महत्त्वाचा आहे, इतर कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी सर्व इतर कर्तव्य ते पार पाडतात. म्हणजे हे विधानही कसं आहे? बरोबर आहे. आणि हे कुठे सांगितलेलं आहे तर कलम एकशे पासष्टच्या दुसऱ्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे. पुढे बघा, संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्याने त्यांना दिलेले कार्य ते पार पाडतात. सो या ठिकाणी आपण बघूया की संविधान हा शब्द महत्त्वाचा आहे की संविधानाने दिलेले किंवा संविधान संविधानानुसार जे काही कायदे आहेत त्या कायद्यांनी त्यांना दिलेले जे काही कार्य असतील ते त्यांना पार पाडावे लागतात. म्हणजे हे विधानही कसं आहे? बरोबर आहे. सो दुसरं विधान, तिसरं विधान आणि चौथं विधान बरोबर आहे आणि त्यातही हे सर्व जे आहेत हे सर्व कलम एकशे पासष्टच्या दुसऱ्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे. सो हे वरचे तीनही जे सेंटेन्सेस आहेत, वरचे तीनही जे वाक्य आहे ते कलम एकशे पासष्टच्या दुसऱ्या उपकलमामध्ये सांगितलेले आहे.
आणि मग एक शिल्लक राहणार कलम एकशे पासष्टचं तिसरं उपकलम. तर कलम एकशे पासष्टच्या तिसऱ्या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे की राज्यपालांची मर्जी असेपर्यंत ते आपलं पद धारण करतील. कोण? महाधिवक्ता. आणि राज्यपाल संदर्भित करतील, ठरवतील इतके पारिश्रमिक किंवा वेतन जे आहे ते महाधिवक्ता यांना देण्यात येईल. सो एकशे पासष्ट हे कलम जे आहे हे फक्त महाधिवक्तांबद्दल आहे आणि त्यातही फक्त तीन उपकलम आहेत, उपकलम एक, उपकलम दोन आणि उपकलम तीन. सो या पद्धतीने जर आपण पाहिलं तर कोणते विधान असत्य आहे, तर विधान असत्य कोणते आहे? पहिले विधान असत्य आहे आणि म्हणून ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. आणि ही महाधिवक्ताबद्दल दिलेली काही माहिती आहे. पुढे बघा, भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? उच्च न्यायालयाबद्दलचा प्रश्न आहे की उच्च न्यायालये जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात, हे विधान कसं आहे? बरोबर आहे. सर्वांना माहिती असेल की ज्या जनहित याचिका असतात, ज्याला आपण public interest litigation P I L असं म्हणतो, हे पी आय एल स्वीकारण्याचं काम तर सर्वोच्च न्यायालयाचं मूळ क्षेत्र तर आहेच, परंतु उच्च न्यायालय देखील अधिकार दोनशे सव्वीस कलम दोनशे सव्वीस द्वारा देण्यात आलेले आहे की एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असेल तर तो हायकोर्टमध्ये जाऊ शकतो, सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो, म्हणजे हायकोर्ट देखील पी आय एल स्वीकारू शकते. उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतात, हे विधानही कसं आहे? अगदी बरोबर आहे की जे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, प्रत्येक न्यायाधीश जो असेल त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात, हे विधान फार महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी बऱ्याच जणांना वाटतं राज्यपाल करतात आणि हे विधान चुकीचं मानतात, परंतु हे विधान कसं आहे? बरोबर आहे. पुढचं विधान बघा, राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. सो राज्याचे राज्यपाल जे आहेत हे राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करत नाही. सो हे विधान कसं आहे? हे विधान असत्य आहे, हे विधान चुकीचं आहे, हे विधान बरोबर नाही. राज्याचे जे राज्यपाल असतात ते जे डिस्ट्रिक्ट कोर्ट असतात त्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात, परंतु राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करत नाहीत. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय बासष्ट आहे आणि हे विधान कसं आहे? बरोबर आहे. आपल्याला विचारलेलं आहे कोणतं विधान बरोबर नाही, तर तिसरं विधान बरोबर नाही, म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? सो चोवीस एप्रिल हा जर दिवस तुम्ही पाहिला तर चोवीस एप्रिलला तीन महत्त्वाच्या घटना झालेल्या आहेत. दोन महत्त्वाच्या घटना आपण म्हणू शकतो की चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला प्रसिद्ध असा केशवानंद भारती खटला आहे, याचा निर्णय आलेला होता. चोवीस एप्रिलला सचिन तेंडुलकर यांचा जन्मदिवस आहे आणि चोवीस एप्रिल हाच तो दिवस आहे की ज्या दिवशी आपण त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी केली होती ती लागू करण्यात आली होती आणि म्हणून पंचायत राज दिवस म्हणून चोवीस एप्रिल जो आहे तो साजरा केला जातो. सो या ठिकाणी बघा, पहिला आहे राष्ट्रीय जनसंपर्क दिन.
राष्ट्रीय जनसंपर्क दिन हा एकवीस एप्रिलला साजरा केला जातो. हा कधी साजरा केला जाईल? एकवीस एप्रिलला. त्याच्याच तीन दिवसानंतर चोवीस एप्रिल जो आहे हा राष्ट्रीय पंचायत राज दिन किंवा दिवस म्हणून साजरा केला जाईल. सो चोवीस एप्रिल आपण या ठिकाणी म्हणू शकतो आणि म्हणून दुसरं ऑप्शन आपलं करेक्ट उत्तर होईल. तिसरं आहे राष्ट्रीय मतदार दिन. राष्ट्रीय मतदार दिन कधी असणार आहे? राष्ट्रीय मतदार दिन असतो पंचवीस जानेवारीला. कधी असणार? पंचवीस जानेवारीला. पुढे आहे राष्ट्रीय साक्षरता दिवस, हा कधी आहे? आठ सप्टेंबरला असतो. सो या पद्धतीने जर आपण गेलो तर ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? सो बघा, पहिलं जे राज्य आहे बिहार, बिहारमध्ये विधान परिषद आहे आणि बिहारमध्ये विधान परिषदेच्या ज्या टोटल जागा आहेत त्या किती आहेत? सेव्हन्टी फाईव्ह, पंच्याहत्तर आहेत. पुढे बघा कर्नाटक, कर्नाटकमध्ये देखील विधान परिषद आहे आणि कर्नाटकच्याही जागा किती आहेत? पंच्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर बघा केरळ, केरळमध्ये विधान परिषद नाही आणि राजस्थान, राजस्थानमध्ये देखील विधान परिषद नाही. मग आपल्याला विचारलेलं आहे की खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही, तर केरळ आणि राजस्थान येथे विधान परिषद नाही, त्यामुळे क आणि ड हे आपलं करेक्ट उत्तर होईल. सो क आणि ड जर तुम्ही पाहिलं तर ते ऑप्शन दोन मध्ये आहे आणि म्हणून ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. सो बघा कोणकोणत्या राज्यांमध्ये आहे हे लक्षात ठेवण्यासाठी युपी बिहार लक्षात ठेवायचं, हे सोबतच घेतली जाणारी नावं आहे आणि यांची बाउंड्री एकमेकांना जोडलेली आहे. सो युपी आणि बिहार. त्यानंतर बघा महाराष्ट्र तर असणारच आहे. सो महाराष्ट्र आणि कर्नाटक यांची देखील बाउंड्री जोडते. सो महाराष्ट्र आणि कर्नाटका हे दोन झाले. त्यानंतर आहे आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा यांचे देखील बाउंड्री एकमेकांना जोडतात. सो या राज्यांमध्ये जे आहे या राज्यांमध्ये विधान परिषद आहे. त्यापैकी युपीमध्ये शंभर सीट्स असतात विधान परिषदेच्या, बिहारमध्ये सेव्हन्टी फाईव्ह आहेत, महाराष्ट्रामध्ये सेव्हन्टी एट आहे, कर्नाटकामध्ये सेव्हन्टी फाईव्ह आहे, आंध्र प्रदेशमध्ये फिफ्टी एट आहे आणि तेलंगणामध्ये सर्वात कमी चाळीस आहेत. सो या ठिकाणी आपलं करेक्ट उत्तर जे आहे ते क आणि ड, कारण केरळ आणि राजस्थान यामध्ये विधान परिषद हे सभागृह नाही. पुढे बघा अचूक जोड्या लावा. एकसष्टावी घटना दुरुस्ती ही सर्वात प्रसिद्ध अशी घटना दुरुस्ती आहे. राजीव गांधी प्राईम मिनिस्टर असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेली ही एकसष्टावी घटना दुरुस्ती आहे. या घटना दुरुस्तीद्वारा जे मतदार आहेत, विधानसभेच्या ज्या निवडणुका होतात, लोकसभेच्या ज्या निवडणुका होतात, त्यामध्ये मतदान करणारे जे व्यक्ती असतात त्यांचं वय एकवीस वर्ष होतं. या एकवीस वर्षावरून ते अठरा वर्ष मतदान करण्याचं वय जे आहे ते आणलं होतं एकसष्टाव्या घटना दुरुस्तीने. सो बघा मतदाराचे वय एकवीस वरून अठरा वर्षे केले. सो अ साठी जी जोडी आहे ही कोणती असणार आहे? तीन ही जोडी असणार आहे. मग बघा अ साठी तीन कुठे आहे, तर अ साठी तीन फक्त ऑप्शन दोन मध्ये आहे आणि म्हणून ऑप्शन दोन हे आपलं करेक्ट उत्तर होईल.
त्यानंतर ही बघा चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती मोरारजी देसाई यांचं जेव्हा सरकार होतं त्यांच्या कार्यकाळामध्ये चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती करण्यात आली होती आणि चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती ही व्यापक होती, कारण बेचाळीसावी घटना दुरुस्ती ज्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, जे इंदिरा गांधी यांच्या सरकारमध्ये केली होती, त्याबद्दल त्यामध्ये काही तरतुदी अशा होत्या, त्या तरतुदींना चेंज करण्यासाठी चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. यामध्ये मूलभूत अधिकारांमध्ये बदल करण्यात आले होते, जे बदल बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आले होते परत त्यांना बदलवण्यात आले. राष्ट्रपतींच्या संबंधित देखील त्यांना काही बंधनकारक गोष्टी असतील असं सांगण्यात आलं होतं, परंतु चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनंतर पुनर्विचारासाठी देखील पाठवण्यात आलं होतं. सो याबद्दल जर आपण म्हटलं तर त्रिस्तरीय पंचायत राज राज व्यवस्था होणार नाही, राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्ष होणार नाही, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकीविषयी वाद सर्वोच्च व उच्च न्यायालयात, हे आपण म्हणू शकतो. सो चौवेचाळीसावी जी घटना दुरुस्ती आहे ती चौथ्या जोडीसोबत जुळत आहे. सो ब साठी चौथं बघा या ठिकाणी चौथा आहे, अगदी बरोबर आहे. त्यानंतर बघा एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती हे एकोणीसशे शहात्तर मध्ये करण्यात आली होती. एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती जी आहे त्यामध्ये जे राज्य लोकसेवा आयोग आहे त्याच्यातील जे सदस्य असतात त्यांचं सेवानिवृत्तीचं वय साठ वरून दोन वर्ष वाढवण्यात आलं, बासष्ट करण्यात आलं होतं. सो या ठिकाणी बघा हे एक जे आहे हे क साठी जुळणार आहे, तर बघा एक क. आणि पुढे बघा त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, आत्ताच आपण पाहिलं की चोवीस एप्रिल जो पंचायत राज म्हणून साजरा केला जातो, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती. सो त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती बघा कशाबद्दलची आहे, त्रिस्तरीय पंचायत राजव्यवस्थेबद्दलची आहे. म्हणजे ड साठी जे आहे हे ड साठी आपण पाहू शकतो, ड साठी दोन, सो ड साठी दोन आहे आणि म्हणून हेच आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्ये याबाबत खालील विधाने विचारात घ्या. पहिलं विधान, ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे हे तर त्यांचं कार्यच आहे, अधिकार आहे, काम आहे. सो विधान अ बरोबर आहे. ग्रामपंचायतीच्या मालकीचे मालमत्तेचे संरक्षण करणे हेही त्यांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, अधिकार आहे, काम आहे. ग्रामपंचायतीतील क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख करणे हे मात्र सरपंचांचं काम नाही, त्यामुळे हे विधान चुकीचं होईल. सो वरीलपैकी अयोग्य विधान निवडा. अयोग्य विधान कोणतं आहे? विधान क आहे, म्हणजे विधान क फक्त क ऑप्शन तीन मध्ये आहे, मग ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते? सरकारी आयोगाचे सदस्य, हा आयोग जो आहे हा आयोग राज्यपाल आणि केंद्र राज्य संबंध याबद्दल होता. यामध्ये आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे R S S, R S S म्हणजे हे आर आणि एस हे इनिशियल लेटर्स आहेत. सरकारिया हे जे निवृत्त न्यायाधीश होते, आर एस सरकारिया.
हे तर एक मेंबर झालेच. आता हा आर एस जो आहे याला थोडंसं उलट करायचं आणि याला एस आर बनवायचं आणि पुढे सेन लावायचं. सो हे झाले एस आर सेन दुसरे सदस्य. आणि तिसरे आहे बी शिवरामन, जे ऑलरेडी पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला दिलेले आहे. सो बघा, श्री बी शिवरामन जे आहे हे सरकारी आयोगाचे सदस्य होते. त्यानंतर बघा एस आर सेन जे आहे हे देखील सदस्य होते. राम सुब्रमण्यम जे आहे किंवा रामा सुब्रमण्यम जे आहे हे मात्र सदस्य नव्हते, यापैकी नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. सो बघा, कोण आयोगाचे सदस्य नव्हते तर रामा सुब्रमण्यम सदस्य नव्हते आणि म्हणून ऑप्शन तीन जे आहे हे आपलं ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाची कर्तव्ये स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? आता निवडणूक आयोगाबद्दलची जी कलमं आहे ते कुठून सुरू होतात? तीनशे चोवीस पासून सुरू होतात आणि कोणत्या भागामध्ये सांगितलेले आहेत तर हे भाग पंधरा जो आहे भारतीय संविधानाचा त्यामध्ये सांगितलेले आहेत. मग सुधारणा ही भाग पंधरा मध्येच होईल. मग बघा कलम तीनशे चोवीस आहे, कलम तीनशे चोवीस आहे, कलम तीनशे आणि कलम दोनशे अठ्ठ्याण्णव हे तर पूर्णतः कॅन्सल होतील. आता एक आणि दोन ऑप्शन मध्ये बघा भाग दहा म्हटलेला आहे, हा भाग दहा जो आहे हा भाग दहा चुकीचा आहे, भाग पंधरा मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि म्हणून ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या संविधान परिषदेची जी कार्यविषयीची समिती होती, वर्क कमिटी जी होती, त्यांचे अध्यक्ष होते श्री गणेश वासुदेव मावळणकर. सो ऑप्शन चार मध्ये आहे. आणि पहिली जी लोकसभा आहे या पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष देखील हे होते गणेश वासुदेव मावळणकर. सो ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा टिंबटिंबमध्ये तयार केला. आता बघा, भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, त्याच्या चौदा दिवसानंतर म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ड्राफ्ट कमिटी, प्रारूप समिती, मसुदा समिती जी आहे तिची स्थापना करण्यात आली. सो एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचाच हा कालावधी असेल आणि स्पेशली ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचाच असेल. सो जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस येणार नाही, मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस येणार नाही आणि एकोणतीस ऑगस्टला आहे, पुढचा महिना लगेच सप्टेंबर येतो आणि आपल्याला पहिला मसुदा विचारलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती असलं पाहिजे की ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला आहे. सो ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदांच्या क्रमानुसार योग्य क्रम लावा. सो जे कलम छत्तीस पासून ते कलम एक्कावन्न पर्यंत जे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहे डी पी एस पी, जे आपण आयर्लंड या देशाकडनं घेतलेले आहे, तर भारतीय संविधानामध्ये कलमानुसार यांचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे.
की पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा हे संविधान दुरुस्ती करून जे कलम अठ्ठेचाळीस आहे त्या कलम अठ्ठेचाळीस मध्ये ए हा भाग जोडलेला आहे. म्हणजे याचा जर विचार केला तर हे कलम अठ्ठेचाळीस मध्ये आहे. पुढे बघा, जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे कलम सत्तेचाळीस मध्ये सांगितलेले आहे की डी पी एस पीचं जे कलम सत्तेचाळीस आहे, आर्टिकल फोर्टी सेवन आहे, यामध्ये जनतेचे राहणीमान सुधारणे, सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचं कर्तव्य असेल. सो हे कलम सत्तेचाळीस मध्ये सांगितलं आहे. तसेच मद्यपानावर बंदी असेल, दारूबंदी वगैरे कायदा वगैरे करण्यात आला पाहिजे, हे सगळं आर्टिकल फोर्टी सेवन मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, अनुसूचित जाती जमाती आणि दुर्बल घटकांच्या आर्थिक हितांचे रक्षण जे आहे हे फोर्टी सिक्स मध्ये सांगितलेले आहे. आणि म्हणून संविधान लागू झाल्यानंतर पहिल्यांदाच मद्रास सरकारने जेव्हा आरक्षण दिलं होतं अनुसूचित जाती आणि जमातींसाठी, हे कलम शेहेचाळीस नुसारच दिलं होतं, कारण त्यावेळेस आर्टिकल फिफ्टीन फोर नव्हतं. हे संविधान दुरुस्ती करण्यात आली, त्यानंतर रिझर्वेशन देण्यात आलं अनुसूचित जाती आणि जमातींच्या दुर्बल घटकांसाठी, आणि त्यांनी जे दिलं होतं ते डी पी एस पीचा आधार घेऊन दिलेलं होतं. आणि मग चंपकम दोराईराजन यांनी त्या खटल्यामध्ये म्हणजे यांनी याला चॅलेंज केलं होतं. सो हे कलम शेहेचाळीस मध्ये सांगितलं आहे आणि आता तर हा मूलभूत अधिकार झालेला आहे. सो सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायदा लागू करणे हे तर सर्वांचंच पाठ असेल, हे चौवेचाळीस मध्ये सांगितलेलं आहे. मग क्रमाने जर बघितलं तर आधी चौवेचाळीस येणार, शेहेचाळीस येणार, मग सत्तेचाळीस येणार, मग अठ्ठेचाळीस येणार, म्हणजे असाच क्रम बरोबर असेल जसा ड आहे, त्याच्यानंतर आहे क, त्याच्यानंतर आहे ब आणि शिल्लक राहिलेला मग अ. सो ड क ब अ हे आपल्याला बघायचं आहे. ड अ क ब हा ड क ब अ हे बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन तीन जे आहे हे ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. त्यानंतर पुढे बघा, मॉन्टेगू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणा विषयक अहवाल टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध करण्यात आला. जून एकोणीसशे अठरा, ऑगस्ट एकोणीसशे अठरा, जुलै एकोणीसशे अठरा, ऑक्टोबर एकोणीसशे अठरा मध्ये हा स्वीकारण्यात आला होता. सो बघा पुढे, कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे? भेदभाव करण्यास मनाई हे कलम फिफ्टीन आर्टिकल पंधरा मध्ये सांगितलेलं आहे की राज्य कोणत्याही व्यक्तीस केवळ धर्म, वंश, जात, लिंग व जन्मस्थान या किंवा यापैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करणार नाही. सो हे बरोबर आहे की भेदभाव करण्यास मनाई जे सांगितलेली आहे ते कलम पंधरा मध्ये सांगितलेली आहे. संमेलनाचा जो हक्क आहे, विनाशस्त्र संमेलनाचा हक्क कलम एकोणीस मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार आहे की कलम एकोणीस जो आहे, कलम एकोणीस जे पहिलं उपकलम आहे त्या पहिल्या उपकलमाचा जो बी सब क्लॉज आहे त्यामध्ये हे सांगितलेलं आहे. सो हे देखील अगदी बरोबर मानलं जाईल. जीवित संरक्षणाचा अधिकार कलम वीस मध्ये सांगितलेला आहे, हे चुकीचं आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार कुठे आहे? कलम एकवीस मध्ये आहे.
जीवित कायद्यानुसार स्थापित केलेल्या पद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही, हे कलम एकवीस मध्ये सांगितलेलं आहे. इथे म्हटलेलं आहे कलम वीस, कलम वीस मध्ये डबल जेपर्डी जे आहे त्याबद्दल सांगितलेलं आहे. सो हे चुकीचं होईल. घटनात्मक उपायांचा अधिकार कलम बत्तीस मध्ये सांगितलेला आहे, हे विधान अगदी बरोबर आहे. मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर त्यासाठी घटनात्मक उपाय, रीट वगैरे जे आहेत हे कलम बत्तीस मध्ये सांगण्यात आलेले आहे आणि म्हणून हे देखील बरोबर आहे. सो अयोग्यरित्या जुळवलेली आहेत, अयोग्यरित्या जुळवलेली आहेत असं कोणतं आहे? क आहे आणि ते ऑप्शन तीन मध्ये आहे, म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढे बघा, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही? समवर्ती सूचीमध्ये करारनामे येतात, जंगले देखील येतात, जकात जे आहे जकात समवर्ती सूचीमध्ये येणार नाही, दिवाळखोरी आणि नादारी जे आहे हे मात्र समवर्ती सूचीमध्ये येतात. त्यामुळे खालीलपैकी कशाचा समावेश समवर्ती सूचीमध्ये नाही, फक्त क जे ऑप्शन तीन मध्ये आहे आणि ऑप्शन तीन जे आहे हे ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. तर या पद्धतीने हे महत्त्वाचे प्रश्न जे तीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला विचारली होती त्याचं अनालिसिस आपण या ठिकाणी केलेलं आहे. Thank you so much.